बातमी भंडाऱ्यामधून. भंडाऱ्यातील ओपारा गावामध्ये पुराचा वेढा पडलाय. 300 पेक्षा जास्त घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण ओपारा गावामध्ये पुरानं वेढा घातलेला असून 2000 लोकसंख्येच्या ह्या ओपारा गावातील जवळपास 300 पेक्षा जास्त घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं हाहाकार उडालेला आहे. दरम्यान पुरामध्ये वाहून जाणाऱ्या एका युवकास नागरिकांनी वाचवलेलं आहे. तर पुरामुळे नागरिकांना रात्र जागून काढावी लागतीये. गावातील संपूर्ण जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे आणि सध्या पूरग्रस्त नागरिकांना शासकीय गोदामामध्ये स्थलांतरित करण्याच्या सूचना देखील प्रशासनाने दिल्या आहेत.
हवामान खात्याने भंडारा जिल्ह्याला रेड अलर्ट दिला असून लाखांदूर तालुक्यातील ओपारा गावात पुराचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पावसामुळे पवनी तालुक्यातील सेंद्री बुजुर्गपासून पाणी वाहत असून लाखांदूर तालुक्यातील चुलबंद नदीला पुराचे पाणी येतो. अशा वेळी तालुक्यातील ओपारा गावाला दरवर्षी पुराचा तडाखा बसतो. मात्र यंदा मुसळधार पाऊस बरसल्याने गावात पुराने हाहाकार माजवला.